मी सौ Kranti patil आपणा सर्वांना मनापासून नमस्कार करते आणि सर्वांची माफी मागते, कारण या दोन अडीच महिन्यात तुमच्यासाठी मला कविता सादर करण्याची संधी मिळाली नाही. पण या दोन अडीच महिन्याचा कालावधी ही तसाच होता. माझी आई आजाराशी झुंज देत होती आणि तिला वाचवण्यासाठी, तिची काळजी घेण्यासाठी आम्ही तिच्यासोबत होतो. परंतु ईश्वरी आज्ञेपुढं इलाज नव्हता आणि अठरा एप्रिल रोजी माझ्या आईचं दुःखद निधन झालं आणि हे दुःख हे माझ्या आयुष्यातील सर्वात मोठं दुःख आहे. कारण म्हणतात ना, स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. खरंच आज खऱ्या अर्थानं मी माझा खूप मोठा खजाना हरवलेला आहे आणि हा वात्सल्याचा ठेवा माझ्या दृष्टीआड गेला आणि त्यामुळं एवढंच बोलावंसं वाटतं की तुझ्याशिवाय आई माझा जगण्याचा प्रवास अर्थहीन वाटतो. बघ ना, आज तुझ्याविना माझ्या शब्दांनाही अश्रूंचा बांध फुटतो. खरंच तिच्या आठवणीनं आजही ऊर भरून येतोय, कारण आईमुळं आजपर्यंत कुठल्याही वेदनेचा, दुःखाचा दुःखाची कधी जाणीवच झाली नाही. तिच्या एक हाक मारण्यानं पुन्हा एकदा उत्साहाचा झरा खळाळत राहायचा, पण आज तिच्याविना हे सारं सुनं सुनं वाटत आहे. पण या क्षणाला तिला एकच म्हणावंसं वाटतं, आई विने परी मी पोरकीच राही, सारे मिळे परंतु आई पुन्हा न भेटे, तेने चिताच चित्ती माझ्या अखंड पेटे, आई तुझ्या वियोगे ब्रह्मांड आठवे ग, कैलास सोडून ये उल्के समान वेगे. कारण आई तुझं असणं हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं होतं आणि म्हणूनच आज माझ्या आईच्या आठवणीसाठीच ही मी माझी कविता आपणासमोर सादर करणार आहे. आणि माझ्या कवितेचं नाव आहे आई तुझं असणं. आई तुझ्या हस असणे माझ्यासाठी महत्त्वाचे खूप. आई तुझे असणे माझ्यासाठी महत्त्वाचे खूप. किती न्याहाळत राहू सांग तुझे मोहक रूप. तुझ्यातच दिसतात मला आकाशीचे चंद्रतारे. तुझ्यातच दिसतात मला आकाशीचे चंद्रतारे. तुझ्या मिठीतच आहे माझे विश्व सारे. तूच दिलास जीवनाला आधार अन आकार. तूच दिलास जीवनाला आधार अन आकार. कसे फिटतील सांग आई तुझे ग उपकार. आई तुला पाहताच येते, आई तुला पाहताच येते हसू ओठी. आई तुला पाहताच येते हसू ओठी. पुन्हा जन्म मिळावा तुझ्याच ग पोटी. भासतेस तू जणू आकाशीचा चांदवा. भासतेस तू जणू आकाशीचा चांदवा. कधीच नाही ग संपणार तुझ्या मायेचा गोडवा. तुझ्या जादू तुझ्या जादुई स्पर्शात मिळे मखमाली उबारा. तुझ्या जादुई स्पर्शात मिळे मखमाली उबारा. कशास हवा मज तो दूरचा ग किनारा. तुझे असणे हीच माझ्या जीवनाची हिरवळ. तुझे असणे हीच माझ्या जीवनाची हिरवळ. आई तूच पहाट आणि तूच माझ्या कवितेची ओळ. आई तूच पहाट आणि माझ्या कवितेची ओळ. माझ्या आईच्या आत्म्यास चिरशांती लाभावी एवढीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कवितेसोबत. तोपर्यंत मी आपल्या सर्वांची रजा घेते.